मनस्पर्शी साहित्य, कला, क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी शोभा वागळे मुंबईहून माझी नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची रचना सादर करते. शीर्षक: शैलपुत्री. नवरात्रीची पहिली नवदुर्गा शैलपुत्री कन्या हिमालयाची. नवरात्रीची पहिली नवदुर्गा शैलपुत्री कन्या हिमालयाची. दक्षपुत्री सतीचा पुनर्जन्म. दक्षपुत्री सतीचा पुनर्जन्म. त्रिशूळ कमळधारी बैलवाहनाची. त्रिशूळ कमळधारी बैलवाहनाची. मन मुळाधार चक्रासी साधकाचे. मन मुळाधार चक्रासी साधकाचे. शुभ्र पांढरा रंग शांतीचे प्रतीक. शुभ्र पांढरा रंग शांतीचे प्रतीक. पवित्र आत्मविश्वासाचा रंग. पवित्र आत्मविश्वासाचा रंग. आनंददायी नि सकारात्मक. आनंददायी नि सकारात्मक. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.